नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपण पाहत आहोत. खरं तर आता नंदिनीला जीवाच्या खोलीत जाण्यासाठी स्पष्टपणे मानिनीने नकार दिलेला असतो. त्यामुळे आता बाहेरून होता होईल तेवढं नंदिनी जीवाला बरं वाटावं, लवकर शुद्धीवर यावं, त्याचबरोबर त्याला जो ताप आलेला आहे तो कमी व्हावा म्हणूनच होता होईल तेवढं ती करण्याचा प्रयत्न करत असते. आता वसुआत्याला नेहमीप्रमाणेच ती बोलत असते, हे बघ, अशी देवपूजा करून काय करणार आहेस? तेव्हा आता इथे नंदिनीने मानिनींना वचन दिलेलं असतं, आई मी तुम्हाला वचन देते, आज जीवाला शुद्धीवर यावंच लागणार आहे. आज वटपौर्णिमेची पूजा आहे आणि मी तो उपवास करेल. प्रत्येक फेऱ्याबरोबर, प्रत्येक वचनाबरोबर मी त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करेल. माझा प्रत्येक फेरा त्यांना बरं करण्यासाठी प्रयत्न करेल आणि जेव्हा ते डोळे उघडतील तेव्हा सुरुवातीला आणि पहिला चेहरा ते तुमचाच पाहतील, असं सुद्धा आता इथे नंदिनी बोललेली असते. आणि आशीर्वाद घेऊन नकळतपणेच मानिनीने सुखी राहा असा सुद्धा तिला आशीर्वाद दिलेला असतो. आता गेलेल्या नंदिनीकडे ह्या दोघी पाहतच राहिलेल्या असतात आणि आता सुरुवात झालेली असते ती म्हणजेच की नंदिनीच्या खऱ्या परीक्षेसाठी. इकडे मात्र काव्याला शुद्ध आलेली असते, जाग आलेली असते. तेव्हा पार्थ तिला विचारत असतो, इथे मी जेव्हा अंथरूण घालत होतो तेव्हा मला ही पट्टी दिसली, मला कळलं नाही, पण ह्या पट्टीचा आणि तुमच्या हातावरच्या व्रणाचा काहीतरी संबंध आहे. हे बघा काव्या, स्वतःला दोष देऊन घेऊ नका तुम्ही. आणि जेव्हा मी तुमच्या हातावर मलम लावला तेव्हा तुम्ही स्वतःला का दोष दिलाय, का त्रास करून घेतलाय? जीवा शुद्धीवर आला का असं तिने विचारलेलं असतं. तो आत्तापर्यंत शुद्धीवर आला नाही. आणि तेवढ्यातच आता नंदिनी बाहेर दारात साडी आणि जे काही मेकअपचं सामान असो, ज्वेलरी असो, ते सगळं घेऊन आलेली असते. ताई तू इथे आणि या अवस्थेत? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा नक्की शुद्धीवर येतील आणि त्यामुळे आज वटपौर्णिमा आहे, आज मला जीवासाठी वडाची पूजा करायची आहे. मी तुमच्या इथे या खोलीत चेंज केलं तर चालेल का? इथे पण अगं हे सगळं काही काय आहे, तू इथे चेंज करू शकतेस, पण का ते कळेल का? अगं मी करते नाही ते तुला सांगते नंतर. आता मात्र काव्याला समजलेलं असतं, जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत त्याच्या जवळ जायचं नाही किंवा त्याच्या खोलीत जायचं नाही. इकडे मात्र झालेल्या प्रकारामुळे काव्या अस्वस्थ असते. तिने सगळा काही दोष स्वतःवर घेतलेला असतो. ती म्हणत असते, हे सगळं काही माझ्यामुळे झालेलं आहे. नाही तिकडे फार्म हाऊसवर गेलो असतो तर ते टाळू शकलो असतो, नाही तो गेम अरेंज केला असता तर टाळू शकलो असतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलत असते, कदाचित त्यांना असं वाटलेलं असेल की जर ही गोष्ट तुला समजली तर तू ती गोष्ट तू पार्थला त्याचबरोबर घरातील आईंनासुद्धा सांगू शकलेली असतील, त्यामुळे त्यांनी तो स्वतः स्टॅच्यू जाळून टाकलाय. इकडे मात्र पार्थ मिथुन काकाला किचनमध्ये जाऊन बोलत असतो, मला असं समजलं की काव्या तिथे जायच्या अगोदर तू जीवाबरोबर बोलत होतास आणि काव्याने ह्या सगळ्या गोष्टीचा खूपच धसका घेतलेला आहे, त्यांनी स्वतःला त्रास करून घेतलेला आहे, त्यांच्या हातावर त्यांनी त्या पट्टीने मारून घेतलेला आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी जोडण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला एक सांग मिथुन काका, तू तिथे काय करत होतास?
त्यावर मिथुन काका म्हणत असतो, अरे पार्थ दे ना ते सगळं काही सोडून. पण पार्थने विचारलेल्या प्रश्नावर मात्र मिथुन काकांना काय बोलावं ही गोष्ट समजतच नसते. वरून येणारी मानिनी त्यांना दिसते आणि ते धावतच तिकडे जाण्यासाठी निघतात. इकडे मात्र काव्या खूपच जास्त रडत बसलेली असते आणि नंदिनी तिला समजावण्याचं काम करत असते. नंदिनी म्हणत असते, हे बघ काव्या, ह्या सगळ्या गोष्टीमुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, यात तुझी काही चूक नाही आहे. तू शांत बस, तू रडू नकोस बरं. हे बघ आता सर्व काही व्यवस्थित होईल. मी आज वटपौर्णिमेची पूजा करणार आहे आणि त्यामुळे जीवाला नक्कीच बरं व्हावं लागणार आहे, पण तू असं स्वतःला दोष देऊन घेऊ नकोस प्लीज काव्या. तर आता प्रेक्षकांनो, नंदिनी तर वडाची पूजा करण्यासाठी गेलेलीच असते, पण नेहमीप्रमाणेच वसुआत्याने घरामध्ये पुन्हा तांडव मांडलेला असतो. अरे तू त्या काव्यासाठी एवढं सगळं काही करतोयस, तिला फक्त धागे तोडायचे माहिती आहेत का? ती तुझ्यासाठी वडाची पूजासुद्धा करू शकणार नाही का? तेवढ्यातच आता काव्या छान नटून थटून तयार होऊन आलेली असते. काव्याने सुद्धा आता तिचं आणि त्याचबरोबर पार्थचं हे नातं स्वीकारलेलं असतं आणि त्यामुळेच आता ती पार्थसाठी वडाची पूजा करायला तयार झालेली असते. इथे पार्थ मात्र खूपच जास्त तिच्याकडे भावूक होऊन पाहत असतो आणि आता काव्यासुद्धा पार्थसाठी पूजा करायला तयार होताना दिसत आहे. तर पाहत राहा लग्नानंतर.